नायर डेव्हलपर्स घेऊन येत आहे शिंदेगाव येथे सत्तर शॉप व चाळीस फ्लॅटची भव्य अशी वास्तू. श्री प्रभा कोमल कॉम्प्लेक्स, नाशिक रोड, छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून फक्त सहा किलोमीटर अंतरावर. हवेशीर ठिकाण, उत्कृष्ट दर्जेदार काम. राजू नायर डेव्हलपर्स, एकदा अवश्य भेट द्या. Nair developers, W W W dot Nair developers dot com. Raju Nair, mobile number एक्क्याण्णव पंच्याहत्तर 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 पंचावन्न.
आजच्या स्पर्धेच्या युगात पैशाच्या मागे धावताना मनुष्याला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. असं असलं तरी प्रत्येकाला आपण तंदुरुस्त असावे असे वाटत असतं आणि हीच गरज ओळखून नंदकिशोर देवीदास भावसार, सुशील नंदकिशोर भावसार, मयूर नंदकिशोर भावसार यांनी पंचवटी जुना आडगाव नाका येथे एम स्क्वेअर फिटनेस जिमचा शुभारंभ केलाय. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर हरिकृपा प्लाझा, तिसरा मजला, जुना आडगाव नाका, पंचवटी येथे संपन्न झालेल्या उद्घाटन सोहळ्यात प्रमुख अतिथी म्हणून आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले उपस्थित होते. अत्यंत सुसज्ज आणि आधुनिक यंत्रसामुग्रीनी साकारलेल्या जिमचं उद्घाटन अत्यंत मंगलमय वातावरणात आणि आमदार राहुल ढिकले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आलं. एम स्क्वेअर फिटनेस जिममध्ये स्त्री आणि पुरुषांसाठी व्यायामाची स्वतंत्र व्यवस्था असून तज्ज्ञ फिटनेस कोचच्या मार्गदर्शनाखाली येथे व्यायाम करून घेतला जाणार आहे. खरं तर इतर जिममध्ये फक्त बॉडी बनवण्यावर भर दिला जातो, परंतु एम स्क्वेअर फिटनेस जिममध्ये बॉडी बनवण्यासह भविष्यात कोणताही गंभीर आजार होऊ नये याबाबत मार्गदर्शन करून व्यायाम करून घेतले जातात. तसेच आहार तंत्रांच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व व्यायाम केले जातात. तेव्हा पंचवटीकरांनी या जिमचा नक्कीच फायदा घेतला पाहिजे. यावेळी सुधर्म हॉस्पिटलचे मृगराज मुर्तडक, धनंजय रोडवेजचे प्रमोद भावसार आदींचे सहकार्य लाभलं. सदर कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते.
तरुण तरुण नंदकिशोर भावसार, सुशील भावसार आणि मयूर भावसार यांनी एम स्क्वेअर फिटनेस नावाने जिम चालू केलं. काही दिवसापूर्वी या तरुणांनी जी जिम चालू केली तिशी तिची अवघ्या काही महिन्यांमध्ये तिसरी शाखा आज आडगाव नाका येथे उघडते. खरं तर बरेचसे तरुण हे नोकरीच्या मागे पळतात, परंतु आज भावसार परिवारातले तरुण हे जिमसारख्या उद्योगात आज पडलेत आणि अतिशय चांगला व्यवसाय ते करतायत आणि श- समाजाच्या आरोग्याची पण काळजी घेत आहेत आणि स्वतःचंसुद्धा आरोग्य त्यांनी एक चांगलं राखलेलं आहे. त्याच्यामुळे एक चांगलं त्यांच्या हातून काम घडो ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांची तिसरीच नव्हे तर अशा दहा बारा ब्रँच पर्यंत आमच्या नाशिकमध्ये त्यांनी चालू करो ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. दोघांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
माझं नाव सुशील नंदकिशोर भावसार. आपण एम स्क्वेअर फिटनेस याचं आज ओपनिंग केलं पंचवटी शाखेमध्ये आणि आज माननीय आमदार, आपलं पंचवटी पूर्वचे आमदार जे आहेत माननीय राहुल भाऊ ढिकले, ॲडव्होकेट राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते आज जिमचं ओपनिंग झालेलं आहे. आपली ही जी जिम आहे ही बेसिकली आपण फिटनेसवर काम करत असतो. तर फिटनेसमध्ये जे जे आवश्यक घटक आहेत, म्हणजे जे रोजच्या धावपळीमध्ये आपल्याला आवश्यक जे घटक असतात स्वतःला फिट ठेवण्यासाठी, त्या सगळे घटक आपण जिममध्ये कव्हर करत असतो. बेसिकली आपल्या जिमचे जे टार्गेट आहे ते आहे जनरल फिजिकल प्रिपेअर्डनेस. म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनात जे मला चॅलेंजेस येतात, आठ दहा तास मी काम करतो, बारा तास मी काम करतो, ते करत असताना किंवा मग जसं वय वाढतंय तसं तसं माझ्या शरीराची झीज होत चाललेली, मसल लॉस होतोय किंवा स्केलेटल मसल माझे कमजोर होत चालले, तर हे जे माझे चॅलेंजेस आहेत डे टू डे लाईफमध्ये, मग त्याला थोडं दूर करण्यासाठी किंवा त्याच्यावर ओव्हरकम करण्यासाठी आपण फिटनेसचे हे पाच घटक जिममध्ये शिकवत असतो. तर बेसिकली पाच घटक हे कुठले आहेत ते आपण समजून घेऊ. पहिला घटक आपण जिममध्ये घेत असतो ते आहे कार्डिओ रेस्पिरेटरी एन्ड्युरन्स. कार्डिओ म्हणजे हार्ट, रेस्पिरेटरी म्हणजे लंग्स. आपल्याला अशा एक्सरसाइज करायची आहे की जेणेकरून हार्ट आणि लंग्स यांची काम करण्याची क्षमता वाढेल. दुसरी गोष्ट आपण जिममध्ये लक्ष देत असतो ते असतं स्केलेटल मस्क्युलर स्ट्रेंथ. म्हणजे जे माझे स्नायू आहे, जे वय जसं माझं वाढते तसे माझे स्नायू कमजोर होत चालले, मग त्या स्नायूंना मजबूत करण्यासाठी किंवा माझे स्केलेटल मसल आहे म्हणजे माझे जे बोन्स आहेत त्याला स्ट्रॉंग करण्यासाठी, जॉईंट्समध्ये असलेले लिगामेंट आहे, टेंडन आहे त्यांना मजबूत ठेवण्यासाठी किंवा त्यांना मोबिलाइज करण्यासाठी आपण ना वेट ट्रेनिंग घेत असतो आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग घेत असतो. तर हे आपण फिटनेसमधला दुसरा कंपोनंट कव्हर करतो. तिसरा कंपोनंट असतो कार्डिओ सॉरी मस्क्युलर एन्ड्युरन्स, म्हणजे स्नायूंना जास्त वेळ काम करण्याची क्षमता वाढवण्यासाठीचे काही एन्ड्युरन्स ट्रेनिंग असतात. त्याच्यात बेसिक क्रॉसफिट ट्रेनिंग आलं, ॲरोबिक ट्रेनिंग आलं, त्या ट्रेनिंग आपण कव्हर करत असतो. चौथी गोष्ट आपण लक्ष देतो ते आहे बॉडी फ्लेक्झिबिलिटी. म्हणजे आपलं शरीर जे मजबूत होते, स्ट्रॉंग होते, ते शरीर लवचिक असणं पण गरजेचं आहे. मग त्यासाठी काही योगाचे आसन असतात, मॉबिलिटी ड्रिल्स असतात, स्ट्रेचिंग असतात, ते आपण कव्हर करतो. आणि शेवटचं जे आहे पाचवी गोष्ट, आयडियल बॉडी कंपोजिशन. म्हणजे मला माझ्या वयानुसार, माझ्या उंचीनुसार योग्य प्रमाणात माझे मसल मास असलं पाहिजे, बॉडी फॅट माझं कमी असलं पाहिजे किंवा शरीराला आवश्यक फॅट माझ्या शरीरात असलं पाहिजे. तर हे जे आयडियल बॉडी कंपोजिशन आहे याच्यासाठी आपल्याकडे सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहेत, आहार तज्ज्ञ आहेत की जे आपल्याला आहाराबद्दल मार्गदर्शन करतात. तर ही जी आपली ब्रांच आहे ही पंचवटीमध्ये हरिकृष्णा प्लाझा सुधर्म हॉस्पिटलच्या वरती चालू झालेली आहे आणि खूप छान इक्विपमेंट आहेत, जिराई फिटनेसचे इक्विपमेंट आहे, वेल इक्विपमेंट आहेत. त्यानंतर आपल्याकडे झुंबाच्या आहेत, ॲरोबिक आपण घेतो. त्यानंतर मसाज चेअर वगैरे आहे मसल रिलॅक्सेशनसाठी, स्टीम बाथ आपण चालू करणार आहे. त्यानंतर कार्डिओसाठी खूप छान ट्रेडमिल आहे, इलेक्ट्रिकल आहे, रोईंग मशीन आहे, स्टेपर आहे. असे विविध प्रकारचे अत्याधुनिक असे साहित्य, इन्स्ट्रुमेंट आपण जिममध्ये आणलेले आहे. तर माझं आपलं नाशिकमधल्या सगळ्यांना आणि खास करून पंचवटीत म्हणजे अगदी घरची जिम आहे, तर तुम्ही सगळ्यांनी आवर्जून या. इथे आपल्याला लेडीज आहेत, जेंट्स आहेत, युनिसेक्स जिम आहे, मेल ट्रेनर आहेत, फिमेल ट्रेनर आहे. कुठल्याही जिममध्ये ट्रेनर हा खूप महत्त्वाचा घटक आहे, कारण की ते तुम्हाला सगळ्या गोष्टी शिकवत असतात. तर आपल्याकडे सर्टिफाईड ट्रेनर आहेत आणि सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहेत की जे आपल्याला योग्य मार्गदर्शन करतात एक्सरसाइजबद्दल आणि आहाराबद्दल. तर मी पुन्हा तुम्हाला सगळ्यांचे, नाशिककरांचे आणि पंचवटीत राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे मी स्वागत करतो. तुम्ही नक्की स्वतःचे फिटनेसला अपग्रेड करण्यासाठी, स्वतःला फिट ठेवण्यासाठी नक्की या, अवश्य भेट द्या. आमची अजून एक शाखा बळी मंदिराजवळ आहे धनंजय फिटनेस नावाने आणि एक शाखा मखमलाबाद शांतीनगरला आहे धनंजय फिटनेस नावाने. तर तुम्ही तिथेही व्हिजिट करू शकता. धन्यवाद.
जिमचं उद्घाटन आज इथं होत आहे आणि ते आमचे कार्यसम्राट आमदार माननीय राहुलभाऊ भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं, त्याचा आम्हाला अभिमान आहे. तसंच आज या एम स्क्वेअर फिटनेसचे मालक मयूर भावसार आणि सुशील भावसार यांनी आज नाशिकमध्ये तिसरा आउटलेट इथं उद्घाटन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि भावसार फॅमिलीने आज जे नाशिकमध्ये फिटनेस कोचसाठी जो सगळा प्रयत्न केला आहे आणि त्यांना तो भरघोस यशस्वी झालेले आहेत, ते लोक आमचा भरपूरसा सपोर्ट आहे त्यांना, त्याबद्दल खरंच त्यांचे कौतुक आणि यापुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
बघा, जिम हे सर खरं आपण बेसिकली ना फिटनेसवर लक्ष देत असतो की ज्यामध्ये पाच महत्त्वाचे घटक आपण कव्हर करत असतो. पहिला घटक असतो cardio respiratory endurance. Cardio respiratory endurance म्हणजे काय असतं की ज्यामध्ये माझं हार्ट आणि लंग्स हेल्दी करण्यासाठी काही ॲक्टिव्हिटीज आपण घेत असतो. दुसरी गोष्ट आपण लक्ष देतो स्केलेटल मस्क्युलर स्ट्रेंथ, म्हणजे माझे स्नायू मजबूत झाले पाहिजे, माझे स्केलेटल म्हणजे माझे बोन स्ट्रॉंग झाले पाहिजे, लिगामेंट मजबूत झाले पाहिजे. तर त्यासाठी आपण वेट ट्रेनिंग घेत असतो. त्यानंतर आपण बॉडी फ्लेक्झिबिलिटी हा फिटनेसचा तिसरा कंपोनंट असतो आणि फ्लेक्झिबिलिटीसाठी आपण काही पॉवर योगा झालं, बेसिक योगा झालं, काही मोबिलिटी ड्रिल झालं, स्ट्रेचिंग झालं, ह्या गोष्टी आपण घेत असतो. त्यानंतर जो शेवटचा पार्ट आहे की जो सगळ्यांना आवडीचा असतो, आयडियल बॉडी कंपोजिशन, की ज्यामध्ये बऱ्याच जणांना वजन कमी करायचं असतं, फॅट लॉस करायचं असतं, कोणाला मसल गेन करायचं असतं. तर हे आयडियल बॉडी कंपोजिशनसाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं न्यूट्रिशन.
तर आपल्याकडे सर्टिफाईड न्यूट्रिशनिस्ट आहेत की जे आहाराबद्दल आपल्याला मार्गदर्शन करतात, की ज्यामुळे आपल्याला जो फॅट लॉस आहे किंवा मसल गेन आहे किंवा मग शरीराला आवश्यक घटक कुठले आहे जे आपण घरच्या आहारातनं कसं मिळवू शकतो, त्याचं छान असं मार्गदर्शन आपल्याकडे दिले जात असतं. तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या ट्रेनिंग आपण घेत असतो. त्याचप्रमाणे झुंबा आपल्याकडे आहे, त्यानंतर ॲरोबिक ट्रेनिंग आपण घेत असतो, स्टीम बाथचं आपण प्रोव्हिजन ठेवलेलं आहे, मसाज चेअर आहेत मसल रिलॅक्सेशनसाठी. तर अशा सगळ्या प्रकारे आपण ओव्हरऑल लोकांना कसं फिटनेस इम्प्रूव्ह करता येईल, म्हणजे डे टू डे लाईफमध्ये जे काही धावपळ करतात, आज आपण आठ दहा तास काम करतो, पण स्वतःसाठी जेव्हा आपण एक तास देतो तेव्हा आपल्या लक्षात येतं की खरंच आपण स्वतःची हेल्थ इम्प्रूव्ह करणं किती गरजेचं आहे. मग त्यासाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आपण इथे ठेवलेल्या आहेत आणि त्यामुळे मी सगळ्या आपल्या नाशिककरांचं स्वागत करेन की त्यांनी या आणि फिटनेससाठी आमच्याकडे येऊन त्यांनी स्वतःला अपग्रेड करण्यासाठी, फिटनेस इम्प्रूव्ह करण्यासाठी नक्की आवर्जून या. आपल्याकडे सर्टिफाईड ट्रेनर आहेत, सर्टिफाईड पर्सनल ट्रेनर आहेत, न्यूट्रिशनिस्ट आहेत की जे छान प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करतात. आनंदाचा दिवस आहे आणि खास करून माननीय आमदार साहेब आहेत उद्घाटन उद्घाटनासाठी, त्यानंतर आपले राहुलभाऊ आलेले आहेत आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी, उद्घाटन उद्घाटन करण्यासाठी. नेहमी ते आम्हाला मार्गदर्शन करत असतात की होतकरू तरुण म्हणजे एक बिझनेससाठी आपण कसं अप्रोच करू शकतो आणि समाजामध्ये एक हेल्थ कॉन्शियस म्हणजे समाजामध्ये लोकांना आपण हेल्थविषयी कसं जागरूक करू शकतो. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी मी मनापासून धन्यवाद देतो की आपले आमदार राहुलभाऊ यांनी आम्हाला खूप मदत केली आणि जे आज आमचे गेस्ट आलेले आहेत राहुल पवार, त्यांनी पण आम्हाला खूप छान असं मार्गदर्शन केलं, त्यामुळे आमचे आम्ही मनापासून खूप धन्यवाद.
प्रतिनिधी Pravin Natwane sir, K V R news चोवीस तास.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.